मातोश्री जनाबाई इंगळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री संत मुक्ताई सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने श्री रामकथा व पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. मातोश्री जनाबाई इंगळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री संत मुक्ताई सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने श्री रामकथा व पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त परायणकार मातोश्री जनाबाई इंगळे यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त दिनांक 5 ते 8 फेब्रुवारी 2026 दरम्यान दुपारी 2 ते 5 या वेळेत हरिभक्त परायणकार सुधाकर इंगळे महाराज यांच्या अमृतवाणीतून श्रीराम कथा होणार आहे. दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत हरिभक्त परायणकार चैतन्य महाराज देहूकर यांचे गुलाल कीर्तन होईल. त्यानंतर मुक्ताई रत्न जीवन गौरव पुरस्कार सोहळा पार पडणार आहे. यावेळी हरिभक्त परायणकार सुभद्राबाई गायकवाड व रुक्मिणी महिला भजनी मंडळ शेळगी यांना सन्मानित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम श्री संत मुक्ताई मंदिर, राजेश कोठे नगर, लक्ष्मीपेठ, सोलापूर येथे होणार असून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यकर्ते परिश्रम घेत असल्याची माहिती संस्था अध्यक्ष शंकर भोसले यांनी दिली आहे.